बाळू धांडे यांची शिवसेना उपतालुका प्रमुखपदी निवड. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं शिवसेना नेते एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या आदेशानुसार व डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सूचनेनुसार तसेच शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी व शिवसेना उपनेते संपर्क प्रमुख विजय अण्णा करजकर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना उपजिल्हा प्रमुख श्री मोहन यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षाच्या इगतपुरी उपतालुका प्रमुखपदी बाळू धांडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या ज्वलंत हिंदुत्वाचा विचार आणि धर्मवीर आनंद दिघे यांची शिकवण आत्मसात करून शिवसेना पक्ष वाढीसाठी वाढीसाठी बाळू धांडे यांची निवड करण्यात आली असल्याचं समजतंय. त्यांच्या कामातील कौशल्य, सामाजिक कार्याची जाणीव, मेहनत, कटुता पाहून त्यांची शिवसेना उपतालुका प्रमुखपदी निवड केली आहे. बाळू धांडे यांची उपतालुका प्रमुखपदी निवड झाल्यानं त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.